MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील ग्रामपंचायतीची ग्रामसभा वादग्रस्त विषयावरून अत्यंत वादळी झाली. त्यानंतर ग्रामस्थांच्या सोयीचा कोणताही निर्णय न घेता सभा घाई गडबडीत उरकण्यात आल्याने अनेकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पाच ते सहा हजार लोकसंख्या असलेल्या गावातील मोजकेच लोक ग्रामसभेत उपस्थित असल्याने संताप व्यक्त करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त सरपंच विलास खरात यांच्या अध्यक्षतेखाली मारुती मंदिरात ही ग्रामसभा वादग्रस्त ठरली. या वादळी ग्रामसभेत पहिल्यांदाच दारू पिऊन आलेल्या व्यक्तींना शिवीगाळ झाल्याने बोरीचा बाळ झाल्याची घटना घडली आहे. यावेळी गाव कामगार, तलाठी, कृषी सहाय्यक, वैद्यकीय अधिकारी, अंगणवाडी सेविका, आजी माजी सरपंच, उपसरपंच, आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामसेवक संजय काळे यांनी विषय वाचन केले. सरपंच विलास खरात आणि उपसरपंच रुपाली सोनवणे अभयसिंह जगताप गटाचे आहेत. हे वादग्रस्त विषय निघताच नामदार जयकुमार गोरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. उपस्थित महिलाही आक्रमक झाल्या होत्या. गोंधळामुळे कोणताही ठोस निर्णय घेतला गेला नाही. उपस्थित ग्रामस्थांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, मात्र कोणताही तोडगा निघाला नाही. प्रत्येक ग्रामसभेत वादळी चर्चा होते, मात्र प्रश्न कधीच सुटत नाहीत. यावेळी उपस्थित विरोधकांनी अनेक प्रश्नांची सरबत्ती केली. ग्रामपंचायतीच्या इमारतीमधील असणाऱ्या गाळ्यांचा लिलाव करून भाडेतत्वावर देण्यात यावेत. ग्रामपंचायतीच्या मालकीच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून अतिक्रमण काढावे. प्राथमिक शाळेच्या वॉल कंपाऊंडच्या बांधकामासाठी ना हरकत प्रमाणपत्र मिळावे. वॉटर सप्लायच्या मुख्य पाईपलाईनला असलेल्या बेकायदेशीर नळ कनेक्शन बंद करण्यात यावेत. व्यावसायिक धारकांना कराचे नियम ग्रामपंचायत कशा पद्धतीने हाताळण्यासाठी उपाययोजना करणार याची माहिती द्यावी. ग्रामपंचायतचे उत्पन्न वाढवण्यासाठी कोणत्या उपाययोजना करणार आहे? गायरानातील सौर ऊर्जा प्रकल्पासंदर्भामध्ये सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आला, परंतु गोंधळ निर्माण झाल्याने त्यावर सविस्तर चर्चा झाली नाही. त्याचबरोबर शिखर शिंगणापूर येथील आनंद आखाडा अंतर्गत असलेल्या वरकुटे मलवडी येथे मठाच्या जागेचा कुळ कायद्याने एका व्यक्तीने ताबा घेतला होत आहे. त्या जागेच्या संदर्भात ग्रामपंचायतीने कारवाई करून ती जागा परत मिळवण्यासाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घ्यावा अशी उपस्थित ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेऊन ठराव घेण्यास भाग पाडले. मठाची जागेचा वाद न्यायप्रविष्ट असून ग्रामपंचायतीने जरी ठराव केला असला तरी त्या जागेच्या सर्व कागदपत्रांच्या आधारावर तक्रार करू शकता असे गाव कामगार तलाठी यांनी सांगितले. तर सरपंच विलास खरात म्हणाले, ती जागा महसूल खात्याच्या अधिकारात येत आहे. मठाची इमारत फक्त ग्रामपंचायतीच्या अधिकारात येत आहे. या मठाच्या जागेवरून ही ग्रामसभा वादळी ठरली आहे. ही ग्रामसभा गाजली ती मद्यधुंद अवस्थेत उपस्थित राहिलेल्या ग्रामस्थांमुळे, त्यांच्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी अपशब्द वापरल्यामुळे.
काही काळ गोंधळ उडाला होता. त्यामुळे या ग्रामसभेत बोरीचा बार झाल्याची चर्चा परिसरात दिवसभर होती. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.